डोणगावमध्ये महालक्ष्मीचे भव्य स्वागत, खंडारे कुटुंबियांच्या घरी देखाव्यानं लक्ष वेधलं. डोणगाव येथील शैलेश सुरेश खंडारे यांच्या घरी महालक्ष्मी देवीची भव्य आणि आकर्षक सजावट पाहायला मिळाली. पारंपरिक भक्तिभाव आणि सौंदर्याचा संगम असलेल्या या सजावटीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतले. राज्यभरात महालक्ष्मी देवीच्या आगमनाचा जल्लोष अनुभवायला मिळतोय. पारंपरिक वेशभूषा, धार्मिक विधी आणि भक्तिमय वातावरणात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. काल सकाळपासूनच भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. महिलांनी पारंपरिक महाराष्ट्रीयन वेशभूषेत देवीचं स्वागत केले. मंगल गाणी, उखाण्यांचे गजर आणि पारंपरिक पूजन विधी यामधून भक्तीचा सुंदर अनुभव मिळाला. घराघरांमध्ये देवीची प्रतिष्ठापना करून भक्तिभावानं पूजा केली जाते. गृहपूजन, महालक्ष्मी पूजन आणि विशेष नैवेद्य पुरणपोळी, साखर भात यांचा देवीला अर्पण करण्यात आला. हा सण केवळ धार्मिक पूजेसाठीच नाही, तर सामाजिक ऐक्याचाही एक भाग आहे. स्त्रियांचं स्नेहमिलन, नातेवाईकांचं एकत्र येणं, शेजाऱ्यांमधील आपुलकी या सर्व गोष्टी सणात एक वेगळीच रंगत भरतात. तर असाच हा भक्ती, परंपरा आणि सौंदर्याचा संगम असलेला महालक्ष्मी पूजन सोहळा आज संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या भक्तिभावानं साजरा होत आहे. आमच्या सर्व वाचकांना महालक्ष्मी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला Vidarbha live bureau report, Dongaon, Buldhana.
तुमच्या घरी आज महालक्ष्मी बसलेल्या आहेत, तर महालक्ष्मीचं काय महत्त्व आहे?
महालक्ष्मी ह्या पहिल्यापासून प्रथा चालत आलेली आहे. त्यांनी अडीच दिवसाचं माहेर मागितलेलं आहे, म्हणून महालक्ष्मीचा सण साजरा करतात. पण पूर्वीचे लोक त्यांच्या पद्धतीनं करत होते. आता नवीन नवीन पद्धत निघाल्यामुळं नवीन पद्धतीनं ते महालक्ष्मीचा सण साजरा करतात.